नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
पुण्यातील वेस्ट झोन संस्थेकडून वटवृक्ष मंदिरात डी सी जनरेटर स्वामी चरणी अर्पण. अक्कलकोट नवमित्र गणेश भालेराव येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानास पुण्यातील स्वामी भक्त नंदा कोंढाळकर कुटुंबियांच्या वेस्ट झोन संस्थेकडून तीन हजार वॅटचे डी सी जनरेटर भेट देऊन स्वामी चरणी अर्पण करण्यात आले. या प्रसंगी अर्पण झालेल्या या डी सी जनरेटरचा चेअरमन महेश इंगळे, विश्वस्त पदाधिकारी व कोंढाळकर कुटुंबियांच्या उपस्थितीत प्रथम इंगळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ वाढवून पूजा करण्यात आले. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने चेअरमन महेश इंगळे यांनी नंदा कोंढाळकर व कुटुंबियांच्या स्वामींचे कृपावस्त प्रसाद देऊन यथोचित सन्मान केला व आज रात्री मंदिरात संपन्न होणाऱ्या स्वामींच्या पालखी सोहळ्यास उपस्थित राहून पालखी सोहळा व स्वामी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती केली. या प्रसंगी बोलताना नंदा कोंढाळकर यांनी समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या माध्यमातून आम्हा अत्यंत शांतचित्ताने स्वामी दर्शनाचा लाभ मिळालेला आहे. आम्ही कोंढाळकर कुटुंबीय स्वामी भक्त आहोत. स्वामी भक्तीच्या या माध्यमातून स्वामींची काहीतरी सेवा करावी या उद्देशाने आमच्या वेस्ट झोन संस्थेमार्फत श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात स्वामी चरणी तीन हजार वॅटचे डी सी जनरेटर अर्पण केले असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी कोंढाळकर कुटुंबियाकडून स्वामी चरणी अर्पण करण्यात आलेल्या तीन हजार वॅटचे या डी सी जनरेटरचा या वापर दरवर्षी स्वामी समर्थाच्या पुण्यतिथी पालखी सोहळ्या मिरवणुकीत दत्त जयंतीनिमित्त व गुरु प्रतिपदेनिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या पालखी सोहळा मिरवणुकीत या जनरेटरचा वापर होऊन स्वामी सेवेत कामी येईल असे मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, महे प्रथमेश इंगळे, स्वामीनाथ लोणारी, श्रीशैल गवंडी, रविराव महिंद्रकर, काशीनाथ इंडे, श्रीकांत मलवे, ऋषिकेश कोंढाळकर, अनिकेत कोंढाळकर, धनश्री कोंढाळकर, स्नेहा कोंढाळकर कुटुंबीय उपस्थित होते.